वीस कोटी दिले दे किंवा देणार होते काय काय जे प्रकार असेल आणि त्यांच्या नाव घेतलेत त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी जे आरोप केले त्या आरोपीची त्या संदर्भात चौकशी होणं गरजेचं आहे आणि जे आरोप केले की वीस कोटी दिले किंवा देणार होते काय काय जे प्रकार असेल आणि त्यांनी ज्याचे नाव घेतलेत त्याला चौकशीला आणायला पाहिजे की त्यांनी कोणात तरी बॉडीगार्डचे नाव घेतले वाटते शासकीय संतोष देशमुखांच्या बद्दलच्या विषयात हत्याच्याबद्दलच्या विषयात वीस कर करोड कोण कोण आल्याचे कोण कोण आणणार हे ज्या संदर्भातली माहिती आहे ना ही सखोल चौकशी करून याच्यात सगळे किंवा कोण पाठवलं होतं धन्यामुंडेच पाठवलं होतं का काय त्याच्या ते कोण बॉडीगार्ड आहे का काय म्हणतात ना त्यात मी ऐकलं नाही तो व्हिडिओ त्याची सत्यता तपासली पाहिजे ते खरं आहे का खोटं आहे त्याला उचलून आणलं पाहिजे आणि ते खोल घरात घुसणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे जर आता माझ्या घातपात प्रकरणातला आरोपी जर तसं बोलतोय तर त्याचा तपास केला पाहिजे